पाऊस पडला की अजूनही आठवते ती कागदाची केलेली होडी. वर्गामध्ये ते फेकलेले कागदाचे पक्षी, विमानं आणि काय काय, हे सगळं मला आठवतंय. मग माझ्या सवंगड्यांना पण आठवतच असेल ना? कधीतरी त्यांना पण ते जुने दिवस, त्या जुन्या आठवणी येतच असतील. आणि आपण म्हणतो तसं ते पण विचार करतच असतील ना की ती सध्या काय करते किंवा तो सध्या काय करतो. आणि हां, मला स्वतःला पण हे विचारायचं आहे की मी सध्या काय करतेय, माहीत आहे का मला? कधीतरी एखादी मनाची तार बालपणीत जाते आणि मन कसं हळवं होऊन जातं. लहानपणीच्या त्या आठवणी आठवल्या की मन सुखावू लागतं. आता या ट्रेनच्या धावपळीमध्ये आठवते ती लहानपणी खेळलेली पकडापकडी, ती धप्पाकुटी, ती लगोरी, सगळंच. ते इवलंसं दप्तर खचाखच पुस्तकांनी भरलेलं, ते छोटे छोटे खिसे जे चिंचबोरांनी भरलेले असायचे. किती मजा होती त्या दिवसांमध्ये. आणि हो, हे सगळं जे मजेदार होतं ते सगळं फक्त सवंगड्यांमुळं. त्या बालपणीच्या मैत्रिणी ज्यांनी कॉलेजपर्यंत साथ दिली, भेटतील का पुन्हा त्या आणि ते क्षण? मी सायली, एक सून, पत्नी, मम्मा, मॅम, सगळंच. तर शिक्षण खूप झालं आणि शिक्षणाचा उपयोग व्हायला हवा म्हणून मी जॉब करते. तर मी नक्की काय करते? संसार आणि नोकरी यामधली तारेवरची कसरत जी बायकांसाठी असते ती करते. सगळ्यांसाठी सगळं करते. मग मी स्वतःसाठी काय करते? खरं सांगू, काही नाही. पण करायला तर पाहिजे ना, काहीतरी करायलाच पाहिजे.
Okay guys, let's wind up this now. See you tomorrow. Thank you so much. Antara, please थोडा प्रिसाईज डॉक्युमेंट दे ना मला आज संध्याकाळपर्यंत. ओके. सिद्धेश, काय मेसअप आहे? नाही, कन्फ्लिक्ट्स नको आहे, इन्फॉर्मेशन लिकिंग नको आहे. Please be careful. Okay, घोळ नाही घालायचा मागच्या मागे. Okay, thank you so much.
चक्क फसवणूक केली यार मित्रांनी ऑफिसमध्ये. <laughs> फ्रेंड्स फ्रेंड्स म्हणता म्हणता व्यवस्थित घोळ घातला मागच्या मागे. कॉर्पोरेटच ते, तिकडे कुठे मिळणार आहे ना अशी विशुद्ध मैत्री. कॉर्पोरेटमधली नाती म्हणजे एकतर ती लाचारीची किंवा निव्वळ स्वार्थाची. आणि विशेष म्हणजे तिकडे टिकून राहण्यासाठी मीही त्याच रंगात रंगलेली. किंबहुना व्हावेच लागते ना तसेही. कधी कधी प्रचंड वाटतं मला की मी सध्या काय करते, स्वतःसाठी काय करते, कुठे हरवली आहे ती अवखळ, निरागस, निस्वार्थ, छोटे छोटे क्षण जगणारी, स्वप्न पाहणारी नेत्रा कुठे हरवली आहे? मी नेत्रा, ऑफिसमध्ये, कॉर्पोरेटमध्ये राहून बनलेली शिस्तबद्ध, महा टॅलेंटेड, करिअर ओरिएंटेड, गरजेनुसार कठोर होणारी महिला बॉस. मी नेत्रा, एक उत्कृष्ट होममेकर आणि स्वतःचं बनवून घेतलेलं एक सुंदरसं रोबोट. सदा अप टू डेट राहणारी आणि शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या दोन मुलांची हळवीशी आई. नात्याच्या प्रत्येक रंगात रंगलेली, नात्याच्या प्रत्येक साच्यात व्यवस्थित बंद झालेली, स्वतःचा रंग हरवलेली एक भावनाशून्य मूर्ती बस, ती मी नेत्रा. बऱ्याच वेळा वाटतं, खरी मी मला कुठे शोधू, कुठे शोधू मी माझ्यातली अवखळ निरागस नेत्रा. ती मला बरोबर सापडते बालपणी. हो ना, बालपणी, जिथे आपण खूप साधे होतो, सच्चे होतो, निरागस होतो. कसं होतं ना, बालपणी ती एक लिमलेटची गोळी आपण दाताखाली पकडायचो, त्याचे कित्येक तुकडे करायचो आणि सगळ्यांमध्ये वाटून खायचो. आता कॉर्पोरेटमध्ये त्या लिमलेटच्या गोळीची चव नाही मिळणार, ती विशुद्ध मैत्री नाही शक्य. म्हणून आपण आपल्या बालपणीच्या फ्रेंड्सला भेटायला पाहिजे, ती गोडी पुन्हा निर्माण करायला पाहिजे. काय वाटतंय? बस झालं यार, काहीतरी करायला पाहिजे स्वतःसाठी, स्वतःच्या फ्रेंड्ससाठी काहीतरी करायला पाहिजे.
वो कागज की बारिश का पानी, वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी, मगर मुझको लौटा दो बचपन का सावन, मगर मुझको लौटा दो, लौटा दो, लौटा दो. अरे हां, आपल्या ग्रुपची ती पडझड धडधड सायली, तिला कॉल करूया का? ती ग्रुप बनवू शकते. येस. हॅलो सायली, नेत्रा बोलते.
Hello Netra. Yes.
खूप कंटाळले, खूप कंटाळले या कॉर्पोरेटच्या कपट कारखान्यात. एक काम करायचं का? भेटायचं का पुन्हा एकदा सगळ्यांनी एकत्र? एक ग्रुप कर ना. तू तुझ्या बाजूने इन्व्हाइट कर, मी माझ्या बाजूने इन्व्हाइट करते. गेट टुगेदर करूया. ओके?
ग्रुप करायचं म्हणतेस? बिलकुल करते यार ॲड सगळ्यांना. सगळ्यांना नको, फक्त खास मैत्रिणींना. चल बनवते. आणि हो, भेटीगाठी कसं वाटतंय नाव? येस. तर मग भेटूयात. हां, बाय.
कालच श्रद्धाचा फोन आला होता. शाळेतल्या मैत्रिणींचा गेट टुगेदर आहे म्हणे. किती छान ना, खूप मजा येईल. सायलीने ग्रुप केलेला असेल तर तिला माहीत असेल. पण 15-20 वर्षांनंतर मन कसं तरुण होऊन जाईल. किती मजा येईल ना. जुन्या शाळेतल्या मैत्रिणींना भेटायला मिळेल, पुन्हा गप्पा होतील, पुन्हा त्या जगात जायला मिळेल. मन कसं अगदी तरुण होऊन जाईल. मी जानकी, मैत्रिणींमध्ये पूर्ण ग्रुपमध्ये सर्वात आधी लग्न झालेली आणि पूर्ण वेळ गृहिणी. पण मी जाऊ शकेन का? म्हणजे घरी काय सांगू? हे तर म्हणतील की आता कशाला जायचे, कशाला त्या मैत्रिणींच्या गप्पा वगैरे पाहिजे, इतक्या वर्षानंतर कशाला भेटायचे. नुसती कटकट लावतील मागे. सासूबाईंचं तर वेगळंच. हे तर अगोदर म्हणतील कशाला पाहिजेत गेट टुगेदर, कशाला भेटायचे त्या मैत्रिणींना पुन्हा. सारखी कटकट लावतील मागे. मैत्रिणी पण येतील की मित्रसुद्धा येणार आहेत, मग काय सांगू मी त्यांना? आणि हो, या मोठ्या जाऊबाई.
हे काहीतरी वेगळंच आहे गं जानकी. नेहमी नातेवाईक किंवा लग्नकार्य हे सोडून कधीच तू घराबाहेर जात नाहीस. मग ह्यावेळी हे नवीन काय?
आणि पहिला प्रश्न तर त्या नक्की विचारतील,
आणि तू घराबाहेर गेल्यानंतर घरच्या कामाचं काय?
आणि हो, मिनी आहेच की, ती काही मला जाऊ देणार नाही. काय करू? गेट टुगेदरला तर जायचंच आहे. नक्की काय करू? 15 वर्ष झाले हे सांसारिक जीवनसुद्धा आता रटाळ वाटायला लागलं आहे. तीच सकाळ, तीच संध्याकाळ, तेच रांधा वाढा, सणवार पाहुणे. पण हो, यावेळी काहीही झालं तर मी करणार. मी यावेळी गेट टुगेदरला जाणार म्हणजे जाणार.
बरं, जास्त टेन्शन नको घेऊ जानकी. जा तू तुझ्या मैत्रिणीला भेटायला. एक दिवस मी करते सगळे एकटीने. मला कधी असं कुठे जाता नाही आले. किमान तू तरी जा आणि आनंदाने जा. काही प्रॉब्लेम नाही.
सायलीला कॉल करू का? तिला भलती हौस आहे बाई या सगळ्यांची.
हॅलो जानकी, अगं किती दिवसांनी फोन केलास. तुझा आवाज ऐकला, मस्त वाटला बघ. काय म्हणतेस आणि बोल.
सायली, एक काम कर ना, संध्याकाळी घरी येऊन जाशील का? जरा महत्त्वाचं बोलायचं आहे.
ठीक आहे जानकी, मग घरी येऊन भेटते, भेटल्यावरच बोलूयात. ठेवू का मग? ओके. नमू, मी जरा बाहेर जाऊन येते ग.
काय गं आई, कुठे चाललीस?
माझी बालमैत्रीण राहते ना जानकी इथे, तिच्याकडे जाऊन येते. आमच्या गेट टुगेदरसाठी तिला जरा तयार करते ना ग. येते बेटा.
वाव, किती मज्जा. मम्मा, काहीतरी ड्रेस कोड ठरवा बरं का. असं साड्या नेसून जाऊ नका पार्टीला.
<laughs> ओके बेटा, येते. हा.
Okay, bye mamma, enjoy.
Hello Janaki.
अगं सायली, ये ये ये.
येस, चल. हॅलो.
हॅलो.
बस ग. काय ग, इतकं अर्जंट फोन करून ये म्हणालीस म्हणून आले.
हो ग, एक विचारायचं होतं तुला.
बोल ना.
गेट टुगेदरला जाणार आहेस का?
हो, जाणारच. अगं माझ्या घरून काही बंधन नाही मला. माझं नवरा आणि सासू जा म्हणतात. आणि माझी नमू, नम्रता अगं अगं एवढी हौस तिला की तिचं लगेच सुरू झालं की मम्मा काहीतरी ड्रेस कोड ठेवा ना तुम्ही, असं तसं. आता सुद्धा येताना म्हणाले की असं साड्या नेसून तुम्ही पार्ट्या करतात का? बघ मी चेंज करून ड्रेस घालून आले.
तुझ्या घरचे समजूतदार आहेत बाई, शिकलेले आहेत ना, बरोबर आहे ना?
हो ग, शिकलेलं नसतं तरी काय, मी काय ऐकणार नाही. आणि सारंग नाही जात का ग त्याच्या गेट टुगेदरला? तो मित्रांना भेटतोच. आणि मी माझ्या घरात जेव्हा चिडचिड सुरू होते ना, <clears throat> तो अक्षर म्हणतो, बाई तू जा, रिफ्रेश होऊन ये, तुझ्या मैत्रिणींना भेटून ये. त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही, मी तर जाणारच.
मग बरोबर आहे. त्यांचं सुद्धा गेट टुगेदर होतं ना, त्यामुळे त्यांना त्यांचं महत्त्व माहीत आहे.
मग तुझं सांग, तुझं काय ठरतंय आणि तुला यायचं बरं त्यावेळेस?
माझं काही नक्की नाही. मी माझं काही नक्की सांगू शकत नाही.
मी बोलू का तुझ्या घरी?
नाही, नको.
का ग?
नको, चिडचिड करतील उगाचच.
आणि पण कारणं नाही द्यायची ग जानकी, यायचं ग.
यावेळी नक्की प्रयत्न करेन मी.
डन. ये मग. आणि मी निघते ग, थोडी घाईत आहे.
हो, चालेल.
हं? भेटू पुन्हा.
हो.
परवा मैंने प्यार किया मूवी बघितला आणि जुन्या आठवणी नव्याने ताज्या झाल्या. कॉलेजला असताना किती धमाल केलेली सगळ्या मैत्रिणींनी मिळून. चला एकदा श्रद्धाला फोन करून विचारते. सायलीने ग्रुप केलाय, बघते ती येते का गेट टुगेदरला. हॅलो रिमझिम, अगं कशी आहेस तू? अगं परवा मैंने प्यार किया मूवी बघितला आणि तुझी लय आठवण आली. आठवतं का ग तुला तुझा तो मेघ?
मेघ नाही आठवत ग, चंद्र तारे दिसतात दिवसाढवळ्या.
का ग, काय झालं? सगळं ठीक आहे ना?
हो ग, सगळं काही ठीक आहे. पण सगळं असूनही वेळ काही मिळत नाही करायला. नुसतंच घर, ऑफिस, चैत्रालीला बघायचं, तिचं शिक्षण, सगळं कसं बांधलं गेलंय. वय हातातून निसटतंय खरं, पण सरकारी नोकरी असल्यामुळे कुटुंबापासून दूर राहावं लागतं. मग काय, सुट्टी मिळाली की पळायचं घरी. घरी असतात मुलगा, सासू सासरे.
असं करून आजारी पडशील ग.
आपल्याला आजारी पडायची पण परमिशन नाही हे माहिती आहे शरीराला. म्हणूनच आपल्यावर दुसरे अवलंबून असल्याचं दुःख सतावतं.
घरोघरी प्रत्येक गृहिणीची हीच अवस्था आहे बघ. तुम्ही तर लग्न केलंय ग, पण मी तेही नाही. तरीही मला कुठं मिळते रुटीनमधून सुटका. पण आता तुलाही ॲड केलंय ना ग्रुपमध्ये, तर चल गेट टुगेदरला. सो हे सगळं रुटीन एक दिवस पॅकअप कर आणि चल मस्त गप्पा एन्जॉय करू.
अरे अरे वेट, सगळं सोपं नाहीये माझ्यासाठी. चैत्रालीचा पण प्रश्न आहे ना. ती माझी नणंद जरी असली तरी तिची पूर्ण जिम्मेदारी माझ्यावरतीच आहे ना.
वहिनी, अरे डोंट वरी, माझ्याकडे मोबाईल आहे ना. शेजारी आजी एकटीच असते. तुला यायला उशीर झाला तर तिकडे थांबेन ना मी. आता एक दिवस पूर्ण तिकडे थांबते आणि काही अडलं की फोन करेलच मी तुला. पण तू जा, खरंच जा आणि ऐश कर. आणि तसंही आजीला म्हटलं होतं एक दिवस तिच्याकडे येऊन तिचे कपाट आवरायला मदत करणार म्हणून, तर त्या दिवशीच करते मी.
बघ ग, किती गोड आहे तुझी नंद. सगळं जमतं बरोबर. आपण बाहेर निघत नाही इतकंच. बरं चल मग, तयारीला लाग, भेटू लवकरच. मेघ असो वा नसो, पण भेटल्यावर रिमझिम बरसात होऊन जाऊ दे.
अगं चला, स्थळ, काळ, वेळ सगळं जुळून आलंय. ड्रेस कोडचं तेवढं ठरवा आणि भेटूया.
गप्पा गोष्टी तर फोनवरही होतात, पण भेटलं तर प्रत्यक्ष सहवास लाभतो. त्या जुन्या आठवणी पुन्हा अनुभवता येतात.
अगं वनिता, तू तर आपल्या ग्रुपची सदाफुली होतीस ना, नेहमी हसरी. आणि आता का गं इतकी उदास?
तुम्हाला माहीत नसेल पण श्रद्धाला सगळं माहीत आहे. कॉलेज संपलं आणि तेव्हापासून घरची सगळी जिम्मेदारी माझ्यावरच येऊन पडली. बाबांना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि ते अंथरुणालाच खिळून पडले. मग सगळा घर खर्च, लहान भावंडांचं शिक्षण, आई, या सगळ्यांची जिम्मेदारी माझ्यावरच येऊन पडली. त्यासाठी मला नोकरी करणे गरजेचेच होते. मी लग्न केले असते तर ह्या सर्वांची जबाबदारी कोणी घेतली असती ग, हा एक प्रश्नच होता. म्हणून मी अविवाहितच राहिले. आता नोकरी चांगली आहे, पण वैयक्तिक आनंद शून्यच आहे ग. सगळेजण आपापल्या संसारात मजेत आहेत, पण मी एकटीच पडले.
फिरुनी नवे जन्मेन मी. स्वप्नाप्रमाणे भासेल सारे, जातील साऱ्या लयाला व्यथा. भोवती सुखाचे स्वर्गीय वारे, नाही उदासी नार्तता, ना बंधन नेवा नाही गुलाम, नेवा नाही गुलामी, भीती अनामी विसरेन मी, हरवेन मी, हरपेन मी, हरवेन मी, हरपेन मी, तरीही मला लाभेन मी एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, फिरुनी नवे जन्मेन मी. आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचून, माझ्या मनीचे गुज घ्या जाणून या वाहणाऱ्या गाण्यातून. आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचून, माझ्या मनीचे गुज घ्या जाणून या वाहणाऱ्या गाण्यातून. लहरेन मी, बहरेन मी, लहरेन मी, बहरेन मी, शिशिरातून उगवेन मी एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, फिरुनी नवे जन्मेन मी, फिरुनी नवे जन्मेन मी.
फिरुनी नवे जन्मेन मी. आनंदले मन, हर्षले मन, तुझ्या माझ्या भेटण्याने सखी, तुझ्या माझ्या भेटण्याने कसे सुखावले मन. हॅलो सायली, तुझा पोचल्याचा मेसेज मिळाला अगं. खूप आठवण येत होती म्हणून व्हिडिओ कॉल केला. बघ ना, एका क्षणाच्या विचाराने किती पालटलं जग. पूर्ण वर्षभराची जणू संजीवनीच मिळाली. बालपणात पुन्हा पुन्हा जाता येणं काही कमी नाही ना. खूप सुंदर, मस्तच.
अगदी बरोबर बोललीस नेत्रा. बघ ना, सगळ्यांची भेट झाली, किती छान वाटतंय. पण हां, ही एकदाचीच गाठभेट नव्हती. असंच आपल्याला नेहमी भेटायचं आहे, किमान वर्षातून एकदा भेटायचं आहे. आणि हो, सगळ्या स्त्रियांना स्वतःसाठी जगायचं आहे, हो की नाही ग? तर भेटूया. सखी, अशी एकटीच कशाला झुरतेस? उदास असली की मग तू माझ्यातच उरतेस. पडती झडती वेळ मिळून सांभाळून घेऊया. आणि हो, असेच वारंवार भेटत राहूया. सखे, तू माझी शक्ती हो, तू माझी वाणी हो. घरकाम सोडून दे एक दिवस, तुझ्या मनाची राणी हो. आणि काय ग, एकमेकींचे माहेर होऊया. आणि सख्यांनो, असेच वारंवार भेटूया. भेटूयात ना?
सखे, असेच वारंवार भेटूया. किती घरी, किती ऑफिस, किती ते ओझे बाईपणाचे आणि आईपणाचे. सोडून दे सगळे साचे, सोडून दे सगळे साचे. तू मुक्त अंधाधुंद सप्तरंगी रिमझिम हो. तू स्वतःच्याच सुखाची बरसात हो. सखे, स्वानंद आनंद, स्वानंद आनंद जरा लक्षात ठेवूया. स्वानंद आनंद जरा लक्षात ठेवूया. एकमेकांना थोडासा अर्धविराम देऊया. असेच वारंवार भेटूया, असेच वारंवार भेटूया, असेच वारंवार भेटूया.